भडगाव तालुक्यातील एका गावात चौदा वर्षे पाच महिने वय असलेल्या अल्पवयीन युवतीचे गावातीलच एका युवकाने अपहरण केल्याबाबतची घटना घडली असल्याच्या संशयावरून भडगाव पोलिसात युवतीच्या आईच्या फिर्यादीवरून दिनांक चोवीस डिसेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी सकाळी आठ वाजता हाती आले आहे. रंग सावळा, उंची पाच फूट तीन इंच, चेहरा लांबट, केस काळे, अंगात काळ्या रंगाचे फुलबाहींचे टी शर्ट व निळ्या रंगाची ट्रँक पॅन्ट, पायात काळ्या रंगाची सँडल असे वर्णन असलेली युवती दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या सुमारास ही राहत्या घरात रात्री झोपलेली असता आईच घरात दिसून आली नाही. तसेच ती आता पावेतो घरी परत आली नाही. तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती अद्यापर्यंत मिळून देखील न आल्याने गावात राहणारा दीपक नामक युवकाने काहीतरी अज्ञात कारणास्तव तीस फूस लावून आईच्या संमती वाचून कायदेशीर रखवालीतून पळून नेले असा संशय आहे. म्हणून आईच्या फिर्यादीवरून संशयित इसम दीपक नामे युवकाविरुद्ध भडगाव पोलीस स्टेशन येथे अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल अहिरे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.